नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Shakti Chakra Tratak. Shakti Chakra Tratak करण्यापूर्वी एक तयारी करायची आपल्याला. मी आज आपल्याला शक्तीचक्र त्राटकाचा फोटो शेअर केला आहे आणि त्या फोटोची प्रिंटआउट घ्यायची आणि ती प्रिंटआउट आपल्याला 2 ते 3 फुटाच्या अंतरावरती जिथे आपण बसत असाल तिथे समोर भिंतीला लावायची आणि डोळ्याच्या 2 बोटं वरती लावायची. तर सुरुवात करूया आपण आपल्या शक्तीचक्र त्राटकाच्या प्रोसेसला. मधल्या काळ्या बिंदूकडे एकटक बघत असताना एकीकडे श्वासावर लक्ष केंद्रित करा. काळ्या बिंदूकडे एकटक बघत असताना त्या काळ्या बिंदूतून एक अतिशय तेजस्वी असा प्रकाशमय बिंदू बाहेर निघून त्या काळ्या बिंदूभोवती फिरताना दिसेल. फिरता फिरता दोन तेजस्वी प्रकाशमय बिंदू त्या काळ्या बिंदूपासून वेगळा होईल. मग त्या तेजस्वी प्रकाशमय बिंदूवर आपली नजर स्थिर करा, एकाग्र करा. थोड्याच वेळात काळा बिंदू नाहीसा होऊन ती जागा अतिशय तेजस्वी प्रकाशाने प्रकाशमान होताना दिसेल. याचा अर्थ आपले मन खूप एकाग्र होत आहे, विचार खूप कमी झाले आहेत असे समजावे. पहिले पाऊल यशस्वी झाले, पण ही स्थिती काही क्षणच टिकेल. मनात काही विचार जागृत झाला रे झाला की लगेच त्या प्रकाशमान बिंदूच्या जागेवर काळा बिंदू दिसायला लागेल. परत मन एकाग्र करून त्या अवस्थेत जाण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, जेव्हा त्या प्रकाशमान बिंदूवर मन एकाग्र होते त्यावेळी तो प्रकाश खोलीत सगळीकडे पसरलेला जाणवतो. काही दिवसांनी मन एकाग्र होता होता एकाग्रतेच्या पलीकडचा म्हणजे निर्विचार अवस्थेचा, विचाररहित अशा अवस्थेचा अनुभव व्हायला लागेल.